भारतीय सैन्यदलाचे मनोबल वाढविण्यासाठी आणि सैन्य दलाप्रती अभिमान व्यक्त करण्यासाठी रविवारी सायंकाळी कुडाळ येथे सिंदूर यात्रा काढण्यात आली जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवाद्यांसह पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्या स्त्रियांचे कुंकू टार्गेट केले गेले त्यामुळे सिंदूर हे अतिशय समर्पक आणि भावनिक नाव या ऑपरेशनला दिले गेले याची जाणीव समाजात करून देण्यासाठी ही यात्रा महिला वर्गाने आयोजित केली होती भारतीय सैन्य दल देशाचे पंतप्रधान यांच्याप्रती कृतज्ञता अभिमान व्यक्त करण्यासाठी समाजातील सर्व स्तरातील महिलांनी ही यात्रा काढली रविवारी सायंकाळी येथील राजमाता जिजाऊ चौकात राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून या यात्रेला सुरुवात झाली गांधी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही यात्रा काढण्यात आली यावेळी भाजप महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सौ शिल्पा मराठे सौ प्रज्ञा ढवण महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा सौ श्वेता कोरगावकर जिल्हा सरचिटणीस सौ आदिती सावंत जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा समिधा नाईक सौ स्मिता दामले शर्वानी गावकर वेंगुर्ले तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ कुडग कुडाळ तालुकाध्यक्ष आरती पाटील ओरोज मंडळ अध्यक्षा सुप्रिया वालावलकर कुडाळ शहर कुडाळ शहर अध्यक्षा मुक्ती परब माजी नगराध्यक्षा आफरीन करोल नगरसेविका श्रेया गवंडे ज्योती जळवी प्रज्ञा राणे साक्षी सावंत स्वप्ना वारंग साधना माडिये मोहिनी मडगावकर बांदा ग्रामपंचायत सदस्य रुपाली शिरसाट रेखा काणेकर मोनाली देसाई चेत्राली पाटील आदीसह महिला वर्ग तसेच बंड्या सावंत व सुनील बांदेकर आदी उपस्थित होते ನಂಬರ್ ವನ್ ನಿರ್ಧಾರ ನ್ಯೂಸ್ ಕೂಡಾಳ